हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की लाईट गेली होती, पाऊस भरपूर चालू होता, त्यामुळे मग हीटर चालू करण्यासाठी लाईट नव्हती. सकाळी सकाळी चूल पेटवली होती. बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता. गावाकडची अतिशय सुंदर सुंदर अशी सकाळ झालेली होती. दिवसाची सुरुवात अशी झाल्यावरती दिवस किती सुंदर जाईल या गोष्टीचा विचार आपण करू शकताय. गावाकडचं ची सकाळ फार सुंदर होती ती. त्यानंतर मग एका ठिकाणची म्हणजे घरातली लाईट नव्हती, पण मोटरीची लाईट होती. मग सगळ्यात आधी पाणी भरून घेतलं. म्हटलं ती पण लाईट गेली तर परत प्रॉब्लेम नको. मग आईने सगळं प्यायचं पाणी आधी भरून घेतलं. गावाकडे काही हंड्याने पाणी भरायची गरज नाही आहे. आत्ता आत्ता नळी वगैरे लावली आहे. तर कालच्या वाऱ्यामुळे आणि पावसामुळे बऱ्याच प्रमाणात कैऱ्या अशा तुटून पडलेल्या होत्या. खूप साऱ्या आंब्यांचे नुकसान झाली. तर त्या सगळ्या कैऱ्या कच्चं लोणचं म्हणजे झटपट लोणचं करण्यासाठी कामी येतात. त्यामुळे मग मी त्या सगळ्या कैऱ्या गोळा करून एका ठिकाणी ठेवल्या. बघू शकता, या खूप खूप प्रमाणात कैऱ्या पडलेल्या होत्या. आणि बाकीच्या मोठ्या मोठ्या आंब्यांना पण मी बघत होते कुठे कैऱ्या पडल्या आहेत का, पण थोड्याफार पडलेल्या होत्या, बऱ्यापैकी नाही पडल्या आहेत. त्यानंतर मग मी फ्रेश होऊन घेतलं आणि मग थोडंसं कामाला सुरुवात केली. मग मी सगळ्यात आधी भाजी टाकली, आईने चपात्या केल्या. त्यानंतर मग एक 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 काम करून घेतलं. खरं तर माहेरी येतो आपण ते विसावा घेण्यासाठी, पण खरं तर एक विचार करायला हवा की आपलं माहेर पण करण्यासाठी आई 12ही महिने माहेरीच असते, मग तिला विसावा कुठे मिळावा? म्हणून कदाचित आपणही कुठेतरी तिची आई व्हावं आणि तिला थोडंसं तरी कामातनं विसावा द्यावा असं वाटतं. खरं तर सकाळचं काम, सकाळी आज लवकर जाग आली होती काल दिवसभर झोप घेतल्यामुळे. आणि मग मी हे करून घेतलं, घरातला पसारा आवरून घेतला, बाकीचा कचरा काढून घेतला, बरीचशी कामं आवरून घेतली आज. प्रत्येक वेळेस नाही करत मी, पण आता तिचेही हातपाय थकलेले आहेत. गप्पा मारत मारत स्वयंपाक केला. त्यानंतर मग थोडा पसारा वगैरे आवरला. शिवमची आंघोळ त्याच्या मामानेच घातलेली होती.
त्या गाद्या उचलण्यासाठी जड जातात, त्यामुळे मला आधी भाऊनी त्या सगळ्या गाद्या उचलून दिल्या. मग मी तिथे असलेला सगळा पसारा आवरून घेतला. 8 वाजेपर्यंत आंघोळा, स्वयंपाक वगैरे सगळं आवरलेलं होतं. फक्त कचरा काढायचा आणि कपडे धुवायचे बाकी राहिलेले होते. प्रत्येक सुट्टीला घरी आल्यानंतर हे परमनंट काम असतं की हॉल आवरणं वगैरे. तुम्हीही करत असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या दोऱ्या मच्छरदाणीच्या आहेत. काल रात्री लाईट नसल्यामुळे तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर नाही केला, पण लास्ट इयर मला आठवतं आहे की घरात खूप गरम होतं, त्यामुळे मग पप्पा आम्हाला बाहेर मच्छरदाणी वगैरे बांधून द्यायचे. हॉलमधला सगळा पसारा आवरून आधी कचरा काढून घेतला. पण माझं अर्धं लक्ष शिवमकडे होतं. शिवम बाहेर गेलेला होता, तो काय करतोय काय नाही या गोष्टींकडे जास्त लक्ष होतं. मग मी माझे कपडे आवरून घेतले, धुवायचे कपडे धुवायला टाकले आणि त्यानंतर मग कचरा वगैरे काढून घेतला.
पुढच्या.
त्यानंतर शिवम मामासोबत मग कुरकुरे, बिस्किट वगैरे आणण्यासाठी चालला होता.
चढ ना, चढ ना मग.
तो त्याला गाडीवरती कसं बसायचं हे शिकवत होता.
तो पाय, तो पाय. हा हा, चढ. तो पाय ठेव ना, तो पाय ठेव तिथे.
अशा.
चढ असं.
पळू नको, पळायचं नाही.
खरं तर सुट्ट्या लागण्याआधीच शिवम मला बऱ्याचदा म्हटलेला होता की मामाच्या घरी जायचं आहे, मामाच्या घरी जायचं आहे.
चॉकलेट, मॅगी बिगी.
आणि जेव्हापासून मामा हे बोलता यायला लागलं तेव्हापासून तो स्वतःच सांगतो.
डाळ्या पुड्या, कुरकुरे काही आण.
कोण गाडीची आहे? त्यानंतर गावाकडे त्याला खाऊ तो घेऊन आला. त्यानंतर गावाकडे हे किंडर जॉय नाही, किंग जॉय मिळतं मुलांना. खरं तर भारी आहे, कारण 40-50 रुपयाचं ते घेण्यापेक्षा हे बरं पडतं. सेम कलर, सेम सगळं, फक्त स्पेलिंग वेगळं आहे.
छान आहे का? छान आहे. हे मी खाऊ का मग? हे मी खाते, मी खाऊ. आजी आजी तिकडे ठेवून आली, पण आजीला लक्षात नाही वाटत.
नाही का?
हां, दोनच होते.
बाकी काही नको म्हणे.
आजी पहिलं किती दिलं एक?
10.
10 रुपयाला. ते किंडर जॉय 40 रुपयाला भेटतो. बरं ना मग. गाडी त्याच्यात फोडते.
कसं?
खेळणी राहते.
हे खालीच राहतं का?
हां.
ते नाही, मला भरेल होईल.
ते बी चॉकलेट आहे ना.
तमाशा मारू. नाही शिव यावं ते.
ती खावा नसते का पाय पहिले?
मग काय?
खायते बरे. काही बी नाही.
हे ना, हं?
ठेवली किचनकडे. थांब, आणते मी, थांब. अरे हे खाऊ घालते त्याला व्यवस्थित. त्याच्यात हे बघ.
त्यानंतर आईकडे कमळाचं झाड लावलेलं आहे. खूप सुंदर असं झाड आहे. मस्त असं कमळाचं रोप आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. भरपूर सारी झाडं लावलेली आहेत. मी तुम्हाला नंतर एका व्हिडिओमध्ये स्पेशली ते दाखवणारच आहे. पण कमळाचं एक फूल आलेलं म्हटलं ते तुमच्यासोबत शेअर करावं.
मम्मी.
त्यानंतर कचरा वगैरे काढून घेतला.
चल ये. कृष्णाने पाहिला का नाही? नाही येते ना, नाही येते. तू मोठा आहे, तू मोठा आहे. ती सायकल छोटी आहे, छोटी आहे ती सायकल. ये पटकन मग, चल ये. हम्म? कृष्णाची, कृष्णा, कृष्णाची सायकल आहे ती. हा, कृष्णाची आहे. ओ, कृष्णाची आहे. पिपीप पिपीप. हा, बाद झालं, चल.
आता काय काय करशील तू आज?
आज आहे पाय हे दोघं सपोर्ट टाकी देस.
हां.
वरला पत्रा फिटिंग देस.
बरं, यंगलले चुका ठोक ना कशी यायला.
वर सपोर्ट देवा.
वर कुठे कशी येली? हां, मग सपोर्ट द्या तुला बाय. त्या ज्या पलंगना पायाच आहेत ना यंगल, त्या कापी घे आणि तसे जे आपण बारीक जरी एक सपोर्ट द्यायचेत ना, तो तो कोपराले यंगलले तसे बी त्यांना एक तुकडा टाकी दे वर मद्दार, नाही तर खालता कुठेतरी एक ठिकाण टाकी दे. कारण मग ते म्हणजे कशी ते गरजच ना काय भरोसा नाही मला. तो यंगल पडेल शे तर तो तुकडा टाकी दे बरोबर मापात.
त्यानंतर मस्त असं जेवण केलं. बटाट्याची भाजी, कैरीचं लोणचं, चपाती आणि शेंगोळे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. उद्याच्या व्हिडिओमध्ये काही स्पेशल गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बघू शकता, छान मस्त अशी टोमॅटोची चटणी होती आणि इतर सगळं. आईच्या हातचं खायची मजाच काही वेगळी असते. तर या पद्धतीने तिने सगळं जेवण बनवलेलं होतं. चला तर मग या जेवणाचा मी आनंद घेते आणि तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटते. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.